रेडा पुढे जाऊ द्या, स्वयंसेवक रेडा पुढे जाऊ द्या. सुपेन काजी यांचा रेडा आणले ते. सुपेन काजी बिरवाडी यांचा रेडा आले. जाऊ द्या रेडा अजून पाठीमागे जाऊ द्या.
वरच्या कोपऱ्यामध्ये रेडा घेऊन जा. सुरेश माने, रेडा वरच्या कोपऱ्यामध्ये घेऊन जा.
स्वयंसेवक तुम्ही ग्राउंड सोडू नका, तुम्ही पूर्ण ग्राउंडला हे करा.
स्वयंसेवकाने ग्राउंडच्या चारही कोपऱ्यावरती उभं राहायचंय. एकही पब्लिक आतमध्ये घुसता कामा नये.
ए उम्या, तू काढायला सुरुवात करतो, काल्या काढत नाही.
चला सुरेश माने, रेडा वरच्या कोपऱ्यामध्ये घेऊन जा.
दिलाय मी.
चला, काळवलीचा रेडा आलेला आहे मैदानामध्ये, रेडा मागे घेऊन जा.
तो आला.
काळवलीचा रेडा मैदानामध्ये येतोय, रेडा वरच्या बाजूला घेऊन जा लवकरात लवकर.
हा शौलन हा तिकडे डाल शिजल शिजल हे शिजल. अरे तिकडे घेऊन जा ना तिकडे.
अरे रेडा व्यवस्थित धरा आधी, रेडा पाठीमागे.
हो, मोबाईल जपतो ना, मोबाईल जपतो.
तुम्हाला मगाशी बोलवतो की रेडा त्या कोपऱ्यावर घेऊन जा आधी. रेडा इथे मध्यभागी उभे करताय तुम्ही आधी. समोरचा रेडा येणार आहे आपल्याला माहिती आहे. रेडा व्यवस्थित पकडा बरोबर.
शिंग मारताय बघ असला.
रेडा आला, या वरच्या साईडने रेडा घ्या, वरच्या साईडने रेडा घ्या इकडे.
हो, कुठं तरी जाणार आहे ते बांधायच्या खाली.
स्वयंसेवक सांगितलं तर रेडा वरच्या साईडला घ्या, तरी रेडा इथे गेटवर रेडा आणला त्याने परत.
आता हे लोक मागे उभे आहेत तरी साईडला झाले पाहिजे, मागे.
चला रेड्याची टक्कर लावून दे, चला टच कर रेड्या, दोन्ही रेड्यांना.
खालती झालं नको.
बघा रेडा.
खालती झालं नको.
रेडा वरती दाबा स्वयंसेवक.
स्वयंसेवकाने बोलतो रेडा त्या साईडला
रेडा वरती घ्या, रेडा वरच्या बाजूला घ्या.
फक्त स्वयंसेवक झालेच बोलतो, त्याला समजत रेडा कुठे साईडला घ्यायचा तो आधी.
जाऊ द्या, झुंजवरती जाऊ द्या.
चला होते समजा ग्राउंड आला का? ग्राउंड मध्ये सर्वांना घुसून धरून उरलाय. ग्राउंड मध्ये कोणी येता का म्हणा. स्वयंसेवक तुम्ही जागा सोडू नका, तुम्ही ज्या जागे उभे आले तिथे थांबा, खाली बसा.
हॅलो, कोणालाही ग्राउंड मध्ये घेऊ नका.
उम्या काय करताय? उम्या करताय का नाही? उम्याला काम दिलंय त्याला बघ.
झुंज चांगल्या प्रकारे चाललेली आहे. आलेल्या प्रेक्षकांचं खरोखर मनोरंजन होईल त्याप्रमाणे प्रेक्षकांनी सहकार्य करायचं आहे. स्वयंसेवक अजिबात आतमध्ये कोणाला घेऊ नका. जे स्वयंसेवक आतमध्ये त्यांनी खाली बसून घ्यायचं आहे, त्यांनी ग्राउंडचा ताबा सोडायचं आहे. ज्या ठिकाणी उभे आहे तिथे थांबायचं आहे. झुंज उत्तम प्रकारे चाललेले आहे आणि आलेल्या प्रेक्षकांचं खरोखर मनोरंजन होत आहे. आधी सर्व प्रेक्षकांनी टाळ्याच्या गजरात दोन्ही रेड्या मालकाचं स्वागत करायचं आणि जे स्वयंसेवक आहे त्यांनी त्या जागेवर तिथे थांबायचं आहे, जवळ यायचं नाही आधी.
घेऊन जावा.
असू द्या युट्यूब वाला तो आपल्या ह्याच्यावरती झोंब्या लागतो असू द्या. मोबाईलवरती झोंब्या बघा लागतो आपल्याला. ए ए किरण सोबत चाल, सोबत चाल. हा.
आमची जी ग्राउंडची जागा आहे ती स्टेडियमची जागा आहे, त्यामुळं प्रेक्षक कुठेही उभा राहिला तरी ती झुंज त्याला पाहायला मिळणार आहे. आणि खास करून आमच्या महिला भगिनींना ही झुंजचा आनंद घेता येतोय, कारण एवढ्या जवळून झुंज त्यांना पाहायला मिळते.
हे मधू ह्याच्यापेक्षा याला असू दे, व्हिडिओ काढू दे युट्यूब वाले.
ग्राउंड मध्ये कोणाला घुसून देऊ नका स्वयंसेवक.
हा हा पण रेटा चांगला आहे.
जसं आपण सीमेवर पारा ठेवतो त्याप्रमाणे आता ते ग्राउंडची सीमा आहे तसं तुम्ही लक्ष ठेवायला पाहिजे.
बिलवालचा पण रेटा चांगला आहे.
कुठल्याही प्रेक्षकाला आतमध्ये घुसून द्यायचं नाही ग्राउंड मध्ये. झुंज उत्तम प्रकारे चाललेले आहे आणि चांगल्या प्रकारे झुंज आले, लक्ष ठेवा बघा.
दादा हे ए साईडला साईडला साईडला
रेडे वरच्या बाजूला घ्या. स्वयंसेवक
ये इकडे इथे इथे इथे.
रोडे वरच्या बाजूला घ्या.
स्वयंसेवक आनंद जगताप थोडा रेड्याच्या कडे उभे राहा, रेडा बरोबर वरच्या साईडला घ्यायचा आहे.
चालू द्या. शांततेने झुंज चाललेले आहे. खरंच आलेल्या प्रेक्षकांचं मनोरंजन होतं, डोळ्याचं पारणं फिरण्यासारखी अशी झुंज चालू आहे. प्रत्येक झुंज प्रेमीला वाटतं की आपण एवढं सकाळी पहाटे उठून झुंज बघायला जातो आणि जर झुंज झाली नाही तर लोक नाराज होतात. तर तसं या निगडे गावामध्ये कधी झालेलं नाही. झुंज ही होणारच आहे आणि एक उत्तम प्रकार झुंज आणि शिस्तबद्ध झुंज होणार आहे.
मिलन माने रेडावरती दाबा. स्वयंसेवक दोन्ही रेडे वरच्या बाजूला घेऊन या. स्वयंसेवक त्याला दाबा, वरती दाबा. दोन्ही रेड्यांना मधोमध घेऊन या मैदानाच्या. झुंजप्रेमी खरोखर आपल्या ठिकाणी मनोरंजन होत आहे.
चालायचं कसं स्वयंसेवक करायचं झुंज प्रेमी
दोन्ही मालकांचा आणि रेड्यांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत झालं पाहिजे. अतिशय अटीतटीची झुंज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. थोडीच तोड अशी जोड एक ठिकाणी आपण पाहतोय. झुंज कालवली विरुद्ध बिरवाडी.
सुफियान काजी बिरवाडी.
दोन्ही मालकांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत.
एक उत्तम प्रकारे अशी झुंज चालू आहे आणि आलेल्या झुंजप्रेमी थोडे प्रथम नाराज होते, पण आता आनंदात ते टाळ्या वाजून स्वागत करताय दोन्ही रेड्या मालकांच्या. अगदी अगदी आनंदमय झाले ते ना झुंज पाहून. दोन्ही रेड्या मालकाचे आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. उत्तम प्रकारे अशी झुंज चाललेली आहे. बाहेरच्या प्रेक्षकांनी कोणी बोलू नये. आमचे स्वयंसेवक जो निर्णय घेतील तो अंतिम निर्णय आहे. कृपा करून प्रेक्षकांनी ग्राउंड मध्ये यायचं नाही, फक्त स्वयंसेवक तुम्ही खाली बसून घ्यायचं आहे, तुम्ही कुणाला डिस्टर्ब करायचं नाही.
उत्तम प्रकारे झुंज चालले, शांतते झुंज आले, सर्व लोकांना पाहायला मिळते झुंज अगदी. त्यामुळं आपापल्या जागेवरून या झुंजेचा आनंद लुटायचा आहे. कोणत्या प्रकारच्या ग्राउंड मध्ये खाली उतरायचं नाही. आम्हा लोकांना, ग्रामस्थांना सर्व सहकार्य करायचं आहे.
खाली बसा तुम्ही.
सतीश सावंत कालवली आणि सुफियान काजी बिरवाडी या दोन रेड्यामध्ये झुंज चालले. दोन्ही मालकांचं सर्व झुंज प्रेमींनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. सर्वांनी टाळ्याच्या गजरात दोन्ही मालकांच्या अगदी, कारण त्यांनी उत्तम प्रकारे चांगलं मनोरंजन केलं. आलेल्या प्रेक्षकांचं पाहणे अशी झुंज त्यांनी झालेली आहे आणि चालू आहे झुंज चांगल्या प्रकारे.
म्हातारीनेच कमाल केली रे, म्हातारीनेच कमाल केली. हे काय तरणे काय कामाचे, काय बोलायचा, तरणी तरणी पालता येईल या बांधावर त्या बांधावर त्या बांधाखाली.
पहिली कोणाची आली?
गोटवले
कोण जिंकला मग? धामणेवाला म्हणजे मस्केवाला काय? रुपवला होता तो काय?
आलाच नाही, डोक्याला डोका टेकलाच नाही. नाही काठी बिटी असा काय नाही.
राहायला दोन बी भेटतेच रे.
त्याच्या नशीबच हे आहे.
हा हा, नशीब नाही त्याचं, हे काय एकदम हेच आहे.
या निगडे गावच्या स्टेडियम मध्ये एक शांतता प्रकारे झुंज चालू आहे. अशी शांतता तुम्हाला कुठेही पाहायला मिळाली नसेल. अशी शांततेप्रमाणे झुंज लोक मनापासून अगदी आनंद लुटायचा झुंजीचा, अगदी शांतपणे कुठलाही गोंधळ गडबड न करताना अगदी जसे स्टेडियमची झुंज होते त्याप्रमाणे आज एक स्टेडियम आहे आणि या स्टेडियमवर अशी झुंज चालू आहे.
आणि दोन्ही रेडे मातब्बर रेडे आहेत, अनुभवी रेडे आहेत दोन्ही. त्यामुळं या रेड्यांची झुंज आम्हाला माहिती होतं की ग्रामस्थांना एक चांगल्या प्रकारे झुंज लोकांना पाहायला मिळेल, लोकांना त्याचा आनंद लुटता येईल. तर तसंच झालं. अगदी आलेल्या प्रेक्षकांचं पारणं भेटणारी अशी झुंज चालू आहे आणि मनापासून लोक याचा आनंद लुटतायत.
ए वर जा, वर जा,
अशी शांतता झुंज ही तुम्हाला कुठेही पाहायला मिळेल नसेल. अगदी सतीश चव्हाण कालवली विरुद्ध सुपेन काजी बिरवाडी या दोन रेड्यांची झुंज चालू आहे.
ए वर जा, वर जा,
शांत शांत शांत.
वर व्हायचा हात लावला का ये. म्हाताऱ्याची कमाल असेल. शिंगा
सर्वांनी तालाच्या गजरात दोन्ही मालकांचं स्वागत करायचंय.
शिंगा मोडलीच केली.
दोन्ही रेडे रक्तबंबाळ झालेले तरी झुंजतायत आणि तसं शांततेपणे झुंज घेत आहेत.
मग घेतली.
तर कमजोर आहे, कमजोर आहे.
या झुंजीच्या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलेल्या आमच्या निगडेगावच्या प्रथम नागरिक आणि विद्यमान सरपंच नूतनताई मोरे यांचं आम्ही ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि त्याने व्यासपीठावर स्थानपन्न व्हायचं आहे आणि आपल्या झुंजीचा आनंद लुटायचा आहे. आज त्यांचे पती आणि आमचे निगडेगावचे सुपुत्र तरुणांचे प्रेरणास्थान गोपाल शेठ मोरे यांच्या या अभिचिंतन सोहळ्यानिमित्तानं आजचा हा झुंजीचा कार्यक्रम चालू आहे आणि थोड्या वेळात गोपाल शेठ मोरे यांचंही इथं आगमन होणार आहे.
कारवलचा रेडा तो बिरवाडचा तो तिकडचा अरे हा पण म्हातारा, तो म्हणतात म्हातारा आहे.
सर्व टाळ्याच्या गजरात स्वागत करायचं दोन्ही गाड्या मालकांच्या. उत्तम प्रकारे अशी झुंज चाललेली आहे बघा.
दोघांचे चाकत सारखे.
सतीश सावंत कालवली आणि सुफियान काजी बिरवाडी या दोन्ही मालकांचं खरंच जेवढं अभिनंदन करतो तेवढं थोडंच आहे, कारण त्यांनी उत्तम प्रकारे अशी दोन्ही रेड्या मालकांनी झुंज घेतलेली आहे. रेड्यांनी अगदी लोकांनी आणि आलेल्या प्रेक्षकांनी मनापासून त्याचा आनंद लुटताय त्या झुंजीचा. आणि एक शांततामय वातावरणामध्ये ही झुंज चालू आहे. कोणत्याही प्रकारचा गडबड गोंधळ न करता शांततेने ही झुंज चालू आहे.
त्या व्हिडिओ घालतेस की नाही? हा, तुम्ही गावाला हे असं.
फक्त झुंज प्रेमीने आम्हाला सहकार्य करायचंय, कुणी ग्राउंड मध्ये शिरायचं नाही.
ए ए भाऊ भाऊ ए भाऊ बाजूला व्हिडिओ काढतो.
स्वयंसेवक आमच्या लक्ष देतील बरोबर, बाकी जे प्रेक्षक आहे त्यांनी बाहेर थांबायचं आहे.
हो पतू,
स्वयंसेवक आमचं बरोबर लक्ष आहे, ते बरोबर हे करतील, रेड्याची काळजी घेतील. आणि
अरे जा तेव्हा त्या त्या पोर आहे ना, त्या पोराबरोबर राहा. लय चिटाकले, लय चिटाकले.
हा हा, वार ह्याच्यावर भरपूर, ह्याच्यावर भरपूर झालेत बिरोडीवाल्यावर. तेव्हा
ए त्या किती यायची झाली की
18 20 मिनिटं आले, 20 मिनिटं वाला आले.
20 मिनिटं.
ओ मोरे, ओ मोरे, आज सुट्टी काय? आज सुट्टी?
आजच्या या झुंजीच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला जास्त आनंद होतोय, तर आमच्या महिला भगिनी अगदी
हा
सकाळ.
हा काय इथे ना विरलला आहे ना
मनापासून या झुंजीचा आनंद लुटतायत,
हा
आपला.
त्यामुळे आम्हालाही त्याचा आनंद होतोय. कारण आमच्या महिलांना कुठे झुंज पाहायला मिळत नाही आणि त्यामुळे आज जसं स्टेडियम मध्ये बसून आपण एखादा कार्यक्रम बघतो, नाटक बघतो, त्याप्रमाणे आज त्या झुंज पाहत आहेत, त्यांचा आम्हाला खरंच आनंद वाटतोय. आधी
स्वयंसेवक रेडे मैदानाच्या मधोमध जाऊ द्या.
हा उचलून घ्या, खांद्यावर घ्या.
स्वयंसेवक घेतील काळजी बरोबर, फक्त प्रेक्षकांनी आतमध्ये ग्राउंड मध्ये यायचं नाही, स्वयंसेवक याचं लक्ष ठेवा, कुठला प्रेक्षक आतमध्ये येता कामा नाही. बघा त्या साईडला, बांधा साईडला बघा, पुढे पुढे प्रेक्षक येत आहे, थोडा मागे घ्या तिकडं पाठीमागे. महेश गायकवाड तुमच्या साईडला प्रेक्षक बघा. झुंज आपला जो ग्राउंड आहे, ग्राउंड नसून एक स्टेडियम आहे, त्यामुळे कुठे उभे राहा तुम्ही, तुम्हाला झुंज दिसणार आहे आधी, त्यामुळे जवळ येऊन बघण्याची काही कारण नाही आधी, कारण जर कुणाला जर दुखापत झाली त्याला आम्ही ग्रामस्थ जबाबदार राहणार नाही, याची दक्षता घ्या.
ए त्या ए वेदांत, ए वेदांत, त्याला वेदांत लावायचे. तो त्या बाबूला घे बाजूला, त्या बाबूला बाबूला तिकडे टाक, त्या भाऊला भाऊला तिकडे बसव, तिकडे बसव. त्या आधीच अंगात जीव नाही. काहीतरी झोपूया. बरी लावली ही
नाही, जोड मस्त लावल्या, जोड मस्त लावली.
जोड, जोड बरोबर दमलं, घाबरलं ते, घाम फुटला त्यांना.
जवळजवळ अर्धा तास होऊन गेला हे झुंज चालू आहे ती. एवढी झुंज तुम्हाला कुठेही पाहायला मिळली नसेल. सर्वांनी टाळ्याचा स्वागत करायचं, टाळ्या वाजवून दोन्ही रेड्या मालकांचे. एवढी झुंज चाललेली आहे, अजून एक तास होतोय का सांगू शकत नाही, एवढी प्रकारे झुंज अजून जोरात चालू आहे.
रेडा वरती टाकला स्वयंसेवक.
ए
रेड्यांची काळजी आमचे स्वयंसेवक घेतील, याची कुठल्याही मालकाने
बांधला त्याला बाहेर काढा. ए बाहेर ये, बाहेर ये,
काळजी करू नये. स्वयंसेवक आमच्या बरोबर काळजी घेतील आधी, त्यातील मात्र शंका होणार नाही.
जा बाहेर जा, बाहेर जा.
फक्त तुम्ही सर्वांनी ग्राउंड सोडायचं नाही, बाहेरचा प्रेक्षक ग्राउंड मध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची.
ए मधू बॉटल बाजूला.
हम्म.
टाळ्या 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 टाळ्याच्या गजरात स्वागत.
करा टाळ्याच्या गजरात स्वागत करा दोन्ही मालकांचं.
झुंजारू रेडा आहे एक नंबर, असला चिकटणारा पाहिजे.
रस्त्यावर कृपा करून झुंजी विनंती आहे की रस्त्यावर कुणीही गाडी लावू नये, कुठल्या प्रकारचा अडथळा एसटीला होणार नाही याची दक्षता घ्यायचे. कुणी रस्त्यावर गाडी लावू नये.
रात्री झाले ना ना बाबू रडत होता.
खरोखरच प्रथम दोन्ही मालकांचं आम्हाला अभिनंदन करायला पाहिजे, कारण दोन्ही मालक एक शांततेने आणि एक दिलाने ते आपले रेड्यांची झुंज पाहतायत. कुठल्या प्रकारची हालचाल न करताना, कुठल्या हे न करताना एक हसत खेळत ते झुंज पाहत आहेत. त्यामुळे असे मालक जर असेल, असे रेडे मालक असतील तर नक्कीच आपल्या रायगड जिल्ह्याचं नाव उंचावेल. पुन्हा मी ते दोन्ही रेड्या मालकांचं मी आणि आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि उत्तम प्रकारे झुंज चालले, हा आनंदमय सोहळा पाहायचा आपला आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात एकदा जोरात सर्वांनी टाळ्याच्या गजरात दोन्ही रेड्या मालकाचं स्वागत करायचं. सर्वांनी, सर्व रेड्या झुंजी.
अरे फुकट झोंबी बघू ना, टाळ्या वाजा ना व्हायच्या. होय, कोण आहे रे? ए, तू कोण आहे? या बाजूला घे. बसत बसत मोर जातात.
सतीश सावंत कालवली यांचा रेडा हा 2015 पासून या ग्राउंडवर इथे झुंज करतोय. एक अनुभवी रेडा असा आहे आणि एक झुंजार होता रेडा म्हणून संबोधला जातो, कारण 2015ही त्यांची इथं झुंज झाली होती याच ग्राउंडवर, या स्टेडियमवर. त्यामुळं दोन्ही आणि सुपेन काजी यांचाही रेडा झुंजार रेडा आहे, तोही अनुभवी रेडा आहे. त्यामुळं दोन्ही रेडे जरी वयस्कर असले तरी अनुभवी आहे. थांबा थांबा, शांतता घ्या, शांतता घ्या, कुठलाही निर्णय घेऊ नका. दोन्ही मालकांना विश्वासात घेऊन पंच कमिटीत आहे, ग्रामस्थ आहेत, कुठल्या प्रकारचा गालबोट लावायला मध्यंतर हे करू नका. तुम्ही शांतता घ्या थोडे. जर दोन्ही मालकांनी निर्णय घेतला तरच घ्या. विजय कोण घोषित होणार आहे लक्षात ठेवा. विजय कोण घोषित होणार अगोदर असे टाकू नका. हॅलो, विजय कोण घोषित करणार आहे त्याच्या अगोदर इथं आम्हाला संपर्क साधायचा आहे. दोन्ही रेड्या मालकाचा तालुक्याला पुन्हा एकदा स्वागत करायचं आणि आम्ही दोन्ही रेड्या मालकांना आमच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं स्वागत स्वागत करतो, स्वागत स्वागत करतो. सतीश सावंत कालवली,
अतिशय सुंदर अशी झुंज या ठिकाणी पाहायला मिळाली. दोन्ही रेडे मालकांचे या ठिकाणी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन.
सतीश सावंत कालवली यांचा रेडा विजय घोषित केला आहे. त्याच्यामुळे दोन्ही रेडे विजयच आहेत, पण अगदी पंचायत पुढं त्यांना वाटचाल दिलेली आहे सतीश सावंत कालवली यांच्या रेड्यासाठी.